साल होता अठराशे त्रेपन्नचा, ज्यावेळी आपल्या भारत देशावर इंग्रजांचं राज्य होतं. काही असलं तरी इंग्रजांचं एकच मत होतं, ते म्हणजे आपल्या भारत देशातल्या लोकांना गुलाम म्हणून त्यांचा वापर करणे. अठराशे त्रेपन्नच्या काळामध्ये भारत देशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये इंग्रजांनी आपलं आधिपत्य जमवलं होतं. कारण इंग्रजांना एक गोष्ट नक्कीच माहिती होती, ते म्हणजे भारत देश मोठा असून भारत देशाची संपत्तीच अनेक देशांपेक्षा अतिशय मोठी आहे. भारत देशाची तुलना किंवा भारताच्या संपत्तीची तुलना आपण करू नाही शकत. आणि याच भारताच्या संपत्तीच्या लालसामुळे विदेशी लोकांनी भारतीय लोकांवर राज्य देखील केलं. कारण इंग्रजांचं भारतामध्ये राहण्याचं एकच ध्येय होतं, ते म्हणजे भारतातील कच्चा माल इंग्लंडला नेऊन व्यापार करून पैसे कमवणे. त्यावेळी इंग्रजांना भारतातील कच्चा माल दुसऱ्या देशांमध्ये न्यायला किंवा अनेक राज्यांमध्ये व्यापारासाठी फिरवायला दोनच मार्ग होते. पहिला जलमार्ग आणि दुसरा या सह्याद्रीच्या डोंगरांमधून काढलेला रस्ता. परंतु इंग्रजांना व्यापार करण्यासाठी आणि आपला माल जलद गतीने नेण्यासाठी त्यांना अतिशय एका लोहमार्गाची गरज होती. अठराशे त्रेपन्नच्या अठ्ठावीस वर्षा अगोदर इंग्लंडमध्ये ट्रेन सुरू होती. त्यामुळे इंग्रजांना भारतामध्ये पण मुंबई ते ठाणे पुण्यापर्यंत असा रेल्वे रूट न्यायचा होता. त्यामुळे इंग्रजांनी मुंबई ते ठाणे रेल्वे मार्ग आणण्यासाठी एका कम्युनिटीची स्थापना केली आणि त्या कम्युनिटीमध्ये चार उच्च अधिकाऱ्यांची संस्था स्थापन केली. आणि जी चार लोकांची संस्था स्थापन झाली होती त्या संस्थाला अशी एक ऑर्डर देण्यात आली की मुंबई ते ठाणे रेल्वे मार्ग पुण्यापर्यंत नेण्याचा असा एक सोपा मार्ग आणि लवकर पोचेल असा एक मार्ग शोधून काढायचा. त्यामुळे ते इंग्रज अधिकारी सोप्या सोप्पा रेल्वे रूट जाईल असा मार्ग शोधायला आपल्या ठरवलेल्या ठिकाणी निघाले. डोंगरी भागामध्ये इकडे तिकडे पाहत ते इंग्रज अधिकारी सोपा मार्ग सापडायला निघाले. तब्बल एक महिना झाला, त्या इंग्रज अधिकाऱ्यांना शेवटी मार्ग काही सापडत नव्हता. आपले बरेच दिवसापासून प्रयत्न सुरू आहे तरी मार्ग काही सापडत नाही. त्यामुळे शेवटी इंग्रज वैतागले. परंतु त्याच बोर घाटाच्या खालच्या साईडला एक shingroba नावाचा धनगर राहत होता. तो shingroba धनगर रोज आपल्या बकऱ्या घेऊन त्या घाटामध्ये फिरत असत. तो धनगर रोज झाडापाठीमागे बसून त्या इंग्रज अधिकाऱ्यांची मजा पाहत असायचा. कारण shingroba धनगरांना ही गोष्ट माहीत नव्हती की नेमकी हे इंग्रज अधिकारी घाटामध्ये येऊन नेमकी काय करतात ते. आणि पाहता पाहता एक दिवस असा आला, shingroba धनगर आपल्या मेंढ्यांना घाटामध्ये चरवत होते. त्याच दरम्यान ते इंग्रज अधिकारी फिरता फिरता shingroba धनगर यांच्यापाशी आले आणि त्यावेळी shingroba धनगर यांनी त्या इंग्रज अधिकाऱ्यांना विचारलं, गेल्या एक महिन्यापासून पाहतोय तुम्हाला या घाटामध्ये येऊन इकडे तिकडे पाहत काय शोधता ते तुम्ही, नेमकी काय विचार आहे तुमचे?
त्यावेळी इंग्रजांनी सांगितलं, आम्हाला मुंबई ते ठाणे रेल्वे मार्ग पुण्यापर्यंत न्यायचा आहे, त्यासाठी आम्हाला सोप्यात सोपा एक लोहमार्ग पाहिजे, पण आम्हाला मार्ग काही सापडेना. त्याच्यावर shingroba Dhangar हसून बोलतो, सोप्यात सोपा लोहमार्ग पाहिजे तुम्हाला, मी दाखवतो तुम्हाला मार्ग, फक्त माझ्या पाठीमागे या. त्यावेळी इंग्रजांच्या मनामध्ये विचार आला, अरे हा अशिक्षित, हा कसा दाखवणार मार्ग, तरी पण चला याच्या पाठीमागे. आणि अशा नीतीने तो धनगर त्या इंग्रजांना मार्ग दाखवतो. त्याच्यावर इंग्रज खूप जास्त खुश होतात. shingroba Dhangar यांचं राहणं खूप जास्त साधं होतं. अशिक्षित माणूस आपल्याला मुंबई ते ठाणे रेल्वे मार्ग नेण्यासाठी मार्ग दाखवतो. तो मार्ग पाहून इंग्रज shingroba Dhangar यांच्यावर खूप जास्त खुश होतात. ते इंग्रज अधिकारी मार्ग पाहून खुश झाले, त्याच्यामुळे shingroba Dhangar यांना बोलतात, तुला पाहिजे ते माग, आम्ही तुला जमीन देतो, घर देतो, लागले तर पैसे देतो. परंतु शिंग्रोबा धनगरनी एक चांगलं उत्तर दिलं. shingroba Dhangar बोलले, मला माझ्यासाठी काहीच नको, फक्त आम्हा भारतीय लोकांना तुमच्या गुलामगिरीपासून मुक्त करा, आम्हाला स्वातंत्र्य द्या. शिंग्रोबा धनगरचे हे शब्द ऐकून इंग्रज भयंकर संतापले. त्या क्षणी त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी आपल्या कमानीतून बंदूक काढली आणि shingroba Dhangar यांच्यावर गोळ्या झाडायच्या सुरुवात केल्या. मित्रांनो, शिंग्रोबा धनगरनी जे बलिदान दिलं ते फक्त भारताच्या प्रेमासाठी दिलं. इंग्रजांकडून पाहिजे ते मागू शकत होते, परंतु मागितलं फक्त स्वातंत्र्य. आजही आपण ज्या जुन्या हायवेने जातो तिथे shingroba Dhangar यांचं मंदिर आहे.